बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त देगलूर येथे सत्याऐंशी रक्तदात्यांनी केले रक्तदान. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देगलूर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा येथे वंचित बहुजन आघाडी व सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक तथा पॅथर फोर्स संघटना प्रमुख सुशीलकुमार देगलूरकर यांनी दहा वर्षापूर्वी महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराची सुरुवात केली होती. त्यानंतर आजतागायत हे रक्तदान शिबिराचा उपक्रम सुरू आहे. पहिल्या वर्षापासून ते आजपर्यंत नेहमी सातत्याने शेकडो युवक मोठ्या प्रमाणात व उत्स्फूर्ततेने रक्तदान करतात. याही वर्षी या रक्तदान शिबिरात सत्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी नगरसेवक सुशील कुमार देगलूरकर, तहसीलदार भारत सूर्यवंशी, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, निवृत्ती कांबळे, डॉक्टर विनायक मुंडे, मच्छिंद्र गवाले, डॉक्टर उत्तम इंगोले, संजय कांबळे, रमेश भायेगावकर, अशोक देसाई दरेगावकर, अशोक कांबळे, मन्मथ परबते आदी मान्यवर उपस्थित होते. महारक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्वप्नील देगलूरकर, पृथ्वीराज वाघमारे, अभिनंदन खानापूरकर, अभिजित वाघमारे, निवृत्ती दिंडे, रत्नदीप सूर्यवंशी, कमलाकांत नरबागे, नितीन वाघमारे, नागेश लोहबंदे, चंद्रकांत मरखेलकर, प्रशांत माळे, सुरेश बकरे, सूरज वाघमारे, गौतम वाघमारे, अंतेश्वर बोने, आर्यन धनवे, निशिकांत कांबळे, प्रवीण कांबळे, आकाश वाघमारे, माधव कांबळे, सुनील शेरे, संजय कांबळे, अक्षय टेकाळे, डॉक्टर मारुती कांबळे, अभिजित कांबळे, विठ्ठल सुंडगीकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयं.
नमस्कार, मी सात पटेल, एन सी एन न्यूज टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते या ठिकाणी भारतरत्न आणि विश्वरत्न ज्यांना म्हणण्यात येते आणि ते आज आपण पाहू शकता त्यांच्या महापरिवर्तन दिनानिमित्त आज पाहू शकता रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सुशील भाऊ देगलूरकर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. आज खूप मोठा आजचा दिवस आणि उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस आहे. त्याच्यासाठी पाहू शकता आपण संपूर्ण अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी संपूर्ण प्रत्येक जाती जमातीचे लोक एकत्रित येतात.
Hello hello
आज आपल्यासोबत सुशील भाऊ देगलूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. काय
हॅलो.
सर्वात प्रथम भारतीय संविधानाचे निर्माते, विश्वरत्न, बोधिसत्व, पुरुषोत्तम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो, अभिवादन वंदन करतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा शाखा देगलूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन या ठिकाणी करण्यात येत आहे.
आणि गेल्या अकरा वर्षापासून आपण या ठिकाणी आपल्या मित्रमंडळाच्या वतीने तसेच आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण या ठिकाणी अभिवादन म्हणून सर्व अभिवादन यांनी तर अभिवादन करतात, रक्तदान करून महामानवांना एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपण अभिवादन करतो.
तेव्हा अभिवादनात थांबलेल्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी व वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकारी यांनी स्मारक परिसरामध्ये यावं.
आणि हे रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही जनतेची आणि रुग्णांची सेवा करावी म्हणून एक चांगला उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो.
तसेच सर्व धम्मबांधव या परिसरामध्ये येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करावं.
हे जोपर्यंत आमची टीम सर्व भक्कम आहे तोपर्यंत आम्ही निश्चितच हा उपक्रम राबवणार आहोत.
त्यानंतर रीतसर भारतीय बौद्ध महासभा च्या आचारसंहितेनुसार त्रिशरण पंचशील धूपस्मरण भीमस्तुती या ठिकाणी होईल.
यातून आम्ही गोरगरीब रुग्णांना आम्ही या रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही त्यांची म्हणजे मदत होईल अशी मदत आम्ही करत असतो. निश्चितच हा उपक्रम एक चांगला उपक्रम आम्ही आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत.
जेव्हा भारतीय बौद्ध महासभा माजी शहर अध्यक्ष सन्माननीय संजय कांबळे, वंचित बहुजन आघाडी सन्माननीय सुशील कुमार देगलूरकर व सर्व सन्माननीय पदाधिकारी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरामध्ये यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आजच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करावं.
ठिकाणी महामानव बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी मच्छिंद्र गव्हाले मानवीय कल्याण परिवारांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. आणि आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते सुशीलकुमार देगलूरकर यांनी एक अकरा वर्षापासून वेगळी अभिवादनाची परंपरा या ठिकाणी ठेवलेली आहे.
सन्माननीय वायसी भुताळे, संजय कांबळे व भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका सरचिटणीस प्राध्यापक दुधके सर, सन्माननीय कोषाध्यक्ष भीमराव देगलूरकर सर व सर्व समाज बांधव आपण या स्मारक परिसरामध्ये यावं.
त्यांचे स्तुत्य उपक्रम आहे आणि मी या माध्यमातून समाजातल्या तरुणांना मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी एक वेगळी आपण अभिवादन करण्यासाठी आपण सगळ्यांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त युवकांनी रक्तदान करावं, एवढंच मी या अभिवादनाच्या निमित्तानं संदेश देतो. धन्यवाद. जय भीम.
आज दिनांक सहा डिसेंबर रोजी
डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे महापरिनिर्वाण निर्वाण दिन दिनानिमित्त इथं आम आम्ही सर्व जमलेले आहोत आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विकास नरमागे यांनी वह्या गरीब विद्यार्थ्यांना वह्या व त्यांना साहित्य, पेन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर सुद्धा घेण्यात आले आहे.
स्मारक परिसरामध्ये उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांना निवेदन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली मातृ संस्था भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देगलूरच्या वतीने महामानवास अभिवादन करण्यात येत आहे.
आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज इथं आपला रक्तदान घेण्यात येत आहे. म्हणून सर्वांना आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो.
तेव्हा सर्वांनी आपण स्मारक परिसरामध्ये यावं आणि अभिवादन करावं. त्यानंतर सामुदायिक त्रिशरण पंचशील होईल.
जय भीम.